ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत शिवजयंतीनिमित्त आम्ही शिवभक्त संघटनेकडून भव्य मिरवणूक. महाराजांचा 28 फुटी पुतळा ठरला मिरवणुकीत आकर्षण. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही शिवभक्त संघटना तसेच मिरज शहरातील शिवप्रेमी संघटनांकडून भव्य अशी मिरवणूक निघाली. ही मिरवणूक नदीवेस या ठिकाणाहून निघाली तर अब्बास चौक, जवाहर चौक, लक्ष्मी मार्केट, महाराणा प्रताप चौक, सराफकट्टा, मंगळवार पेठकडून शिवतीर्थावर या मिरवणुकीची सांगता झाली.
या मिरवणुकीत आम्ही शिवभक्त संघटनेकडून 28 फुटी अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मिरवणुकीचं मुख्य आकर्षण होता. मिरवणूक पाहण्यासाठी ना भूतो न भविष्यती अशी अलोट गर्दी मिरवणूक मार्गावर पाहायला मिळाली. मिरजेतील शास्त्री चौक येथून मिरवणुकीला प्रारंभ झाला. डॉल्बी लेझर शो आणि फटाक्यांच्या आतषबाजीने मिरजेतील वातावरण ढवळून निघालं, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने मिरजेतील अवघे वातावरण शिवमय झालं. मिरवणुकीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती, प्रभू श्रीरामाची मूर्ती, रुद्र अवतार महाबली हनुमानाची मूर्ती असा अनेक ट्रॅक्टरवरून मिरवणुकीत सामील झाले होते. सदरची मिरवणूक शिवतीर्थ येथे जाऊन अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला उपस्थितांनी मानवंदना आणि मानाचा मुजरा करून मिरवणुकीचा रात्री उशिरा समारोप करण्यात आला. यामध्ये विकास दादा सूर्यवंशी यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे भव्य मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.